हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे काही कांद्याची भाजी करून दाखवते. हे लहान कांदे असले तर साबूत कांद्याला मधून 2-4 फाका केल्या तरी चालतात. आपण भरवा वांगे कसे करतो तसे, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ह्याला काय केले आता हो काय अशा फाका केल्या ह्याच्या. आता हे लसूण आहे 4-5 पाकळ्या, हे कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, हे टोमॅटो आणि हे भिजवलेली डाळ आहे हरभऱ्याची. हरभऱ्याच्या भिजवलेल्या डाळीमध्ये आपल्याला करायचे आहे. आता हे डाळ भिजली नाही चांगली, मी कुकरमध्ये लावणार आहे. मी उशिरा भिजवली होती ना, म्हणून आता ह्याच्यामध्ये कांदे तळून घेणार आहे. माझ्याकडे कच्चे शेंगदाणे नाहीत म्हणून ह्याची ग्रेव्ही करायला मी आता हे भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे आणि कांदा हे लसूण टाकणार. आता हे कांदे अगोदर मी भाजून घेते चांगले. चांगले भाजायले कांदे, आता चांगले भाजून घेते लाल आपले. मी आज विसरले, डाळ अगोदर भिजवावी लागते बरं का, मी भिजवली नाही. 2 ते 3 घंटे अगोदर डाळ भिजवायची म्हणजे चांगली शिजती डाळ. आणि त्याच्यामध्ये ना फोडणी देताना थोडं बेसनाचं पीठ भाजून टाकायचं, कच्चं टाकायचं नाही. आता हे कांदे चांगले भाजू देते. आता कांदे भाजायले तोपर्यंत मी ग्रेव्ही तयार करून घेते. हो का, ह्याच्यामध्ये हे लसूण टाकायले. आता हे हिरव्या मिरच्या तुम्हाला आवडीप्रमाणे टाका बरं, माझ्याकडे जास्त तिखट खात नाहीत म्हणून मी 2च टाकले. कोथिंबीर ग्रेव्हीमध्ये टाकायची तर टाका, कोथिंबीर ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर भाजीला लाल कलर येत नाही. आता हे सगळं मिक्सरमधून काढून घेते आणि कांदे चांगले भाजू देते, लाल भाजायचे चांगले. जरा लिंबू पकडून घेते. आता हे कांदा चांगला भाजला, ह्याच्यापेक्षा जास्त नाही भाजायचा, एवढाच भाजायचा आपल्याला भाजीला कांदा. आता हे काढून ठेवते. तू ताकद बोलतो कोण का पाप
मला काय तूच लगाई ना.
हेच लगायचं. हे लगा होता ना मैंने.
आता ह्याच्यामध्ये तेल टाकले. आता हा तेल थोडं जास्त टाकायचं, कांदे आहेत ना, जास्त भाजून घ्यायचे नाहीत, मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला भाजीमध्ये चांगली चव येते बरं का. आता हे काय फोडणी ठेवली. आता हे ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये लसूण कांदा लसूण शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकली थोडी. तुम्हाला हिरवी मिरची आवडीप्रमाणे टाका. आता हे मी गरम होऊ देते कढई चांगली. कढई आणखी गरम झालेली नाही आहे. चांगली गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकायचं, थोडं हिंग टाकायचं आणि बेसन भाजून घ्यायचं. म्हणजे मी या डब्यामध्येच बेसन घालून ठेवते भाजीसाठी असं, का तर त्याला बेसन टाकलं म्हणजे कोणत्याही भाजीला रस्सा चांगला होतो आणि खूप बाइंडिंग चांगली होती त्याला. आता ह्याच्यामध्ये बघा जिरे आणि मोहरी टाकली. आता ह्याच्यामध्ये बेसन चांगलं भाजून घेते आणि परत परत हे प्युरी टाकते. बेसन चांगलं भाजू द्यायचं. आता ह्याच्यामध्ये हे प्युरी सगळी काढून टाकायचं हाताने, ते हलवून घ्यायचं का तर बेसन जळतं, प्युरी खाली राहते आणि बेसन वर येतं. छानपैकी भाजून घ्यायची प्युरी आता. आणि आपल्याला कुकरमध्ये लावायचं आता हे पाणी देऊन. आता हे चांगली भाजायली ही. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त तेल टाका बरं का. माझ्याकडे तेल कमी खातेत म्हणून मी कमी टाकलं. मिरची कमी खातेत बरं माझ्याकडे, म्हणून भाजीला कलर येत नाही. हो का, आता हे चांगली प्युरी भाजली की ह्याच्यामध्ये आपल्याला कांदे टाकून आणि हरभऱ्याची डाळ, मिरची, मसाला टाकून ते कुकरमध्ये लावायचं आहे. का तर मी डाळ भिजवायला उशीर केला होता, ते बाहेर शिजणार नाही. हो का, आता प्युरीने तेल चांगलं सोडलंय. बघा पेस्ट किती छान झाली, पण थोडी आणखीन भाजणारच आहे. कच्चे शेंगदाणे असल्यानंतर तर खूप वेळ भाजावं लागतंय, पण कच्च्या शेंगदाण्याची ही भाजी आहे ना खूप खूप टेस्टी लागते बरं का. ते मऊ मखमली होती पेस्ट तयार त्याची कच्च्या शेंगदाण्याची. आता ही चांगली भाजली, चांगली भाजली आता ही ह्याच्यामध्ये हळदी टाका, आपल्या आवडीप्रमाणे टाका मीठ, मिरची, हळदी, मसाला. माझ्याकडे कमी खातेत, मी कमी टाकते.
बघा काळा मसाला टाकला आहे. माझ्याकडे धने जिरे पावडर आहे कैल्याला, पण काढलेलं नाही आहे, मला देणार कुणीच नाही आता. मी परत धने जिरे पावडर पण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. धने जिरे पावडर करून ठेवले, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं. एका तेल सुटले आणि प्युरी चांगली भाजली. माझी काश्मीरी मिरची संपली म्हणून तुम्हाला कलर लक्षात येत नाही आणि संध्याकाळची वेळ आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि हे कुकरमध्ये लावते बरं का सगळं. आता पाणी टाकले, पाणी हवं तसं टाका बरं का तुम्हाला आणखीन भरपूर. का तर रस्सा करायचा असेल तर थोडं बेसन पण जास्त टाकायचं, पाणी पण जास्त टाकायचं आणि पेस्ट पण जास्त करायची. हे माझं 3 माणसाचा स्वयंपाक आहे, माझ्याकडे काही जास्त लागत नाही हे, म्हणून मी थोडं टाकलं. आता ह्याच्यामध्ये ना हे कोथिंबीर टाकले, कोथिंबीर थोडी जास्त टाका, कांद्याबरोबर कोथिंबीर चांगली लागते जास्त टाकले. आता हे कांदे टाकले, असेच भाजायचे बरं का, ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाहीत कांदे, का तर जास्त भाजलेल्या कांद्याची भाजी टेस्टी लागत नाही आपल्याला. ते खिचडीमध्ये वगैरे जास्त, पोह्यामध्ये जास्त भाजलेले कांदे चांगले लागतात, असे टाकलेले कांदे चांगले लागत नाहीत. आता ना मी हे कुकरमध्ये लावते हरभऱ्याची डाळ टाकून. माझ्याकडे जेवायला आलेले सगळेजण. हो का, हे हरभऱ्याची डाळ आहे, ह्याला चांगलं धुते आणि हे कुकरमध्ये टाकून डाळ लावते मी आता. हो का, ह्याच्यात पहिले शिजायला, पण ह्याला कुकरमध्ये टाकते. ह्याच्यामध्ये सुद्धा हो का तेल सुटते. हो का, हो का. आणि कांदे असेच भाजले ना तर कांदे टेस्टी लागतात आणि गोड लागते. आता हे बघा, हे कढाईमध्ये किती छान शिजायले बघा, हो का, तेल कसं सुटलं. हो का, छान तेल आले बघा हो का वरी. आता हे मी काय करते हो का, कुकरमध्ये मी ना ह्याच्यामध्ये डाळ टाकते. आता ह्याच्यामध्ये ही भाजी टाकते आणि पाणी टाकून कुकर लावून टाकते. कुकरच्या मी 3 शिट्ट्या घेणार आहे डाळ शिजण्यासाठी. त्याला पाहिजे तर थोडा सोडा लावणार, का तर मला डाळ भिजवायला उशीर झाला होता. आणि ह्याच्यामध्ये एक छोटी सुपारी असते ना पूजेची, तेवढा मी गूळ टाकलाय बरं का. गूळ टाकल्यानंतर ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यात आमचूर पावडर पण टाकू शकता, मी नाही टाकणार. हे बघा अशी भाजी तयार झाली बघा. आता छान रस्सा तयार झाला ह्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड करायची असली तर करा, जाड पण होऊ शकते. थोडा कांद्याची ग्रेव्ही जास्त टाकायची आणि बेसन जास्त टाकायचं.
माझी जरी कांद्याची आणि हरभऱ्याच्या डाळीची भाजी तुम्हाला आवडली असेल ग्रेव्ही टाकून तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी भाजी ही कशी वाटली. पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. ह्याला रस्सा आहे छान, तुम्ही हे ना भाताबरोबर पण खाऊ शकता. खूप टेस्टी लागते बरं का. तळलेल्या पुरीबरोबर पण खाऊ शकता बरं का तुम्ही. बाजरीची भाकर, नाचणीची भाकर, तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडतं त्याच्याबरोबर खावा आणि सगळ्याला सर्व करा. धन्यवाद.